नमस्कार, आपण पाहताय रोखठोक सातारा. आज रोखठोक सातारामध्ये विषय आहे तो म्हणजेच महामंडळ देण्यासंदर्भात कालपासून संपूर्ण राज्यभरात महायुतीची चर्चा सुरू आहे. आणि चर्चा सुरू असण्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यामध्ये काल महत्त्वाची बैठक झाली आणि जी महामंडळं आहेत ही महामंडळ देण्यासंदर्भातची वाटाघाटी काल झालेल्या आहेत. या वाटाघाटी आमदारांच्या रेशोप्रमाणे झालेल्याचं संता मीडियामध्ये आणि बाहेर कार्यकर्तेसुद्धा बोलत आहेत. याचा सातारा जिल्ह्यावर काय, कोण कुणाला महामंडळाचं अध्यक्षपद मिळेल, कुणाला लाल दिवा मिळेल, यावर आपण चर्चा करणार आहोत. आणि कुणाचा दावा आहे आणि कुणाचा न्याय हक्कानं मिळण्याची एकंदरीत दिसतंय हे आपण पाहूया. सुरुवातीला मी तुम्हाला सांगतो की लोकसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्याचा खासदार हा महायुतीत झाला आणि 8च्या 8 विधानसभा ज्या आहेत त्या महायुतीला मिळाल्यामुळं सध्या सातारा जिल्ह्याला चांगलं भरभरून देण्याचं जे नियोजन आहे ते महायुतीच्या नेत्यांच्या माध्यमातून होताना दिसते. आणि विशेष बघा, गेल्या अनेक वर्षापासून झालेलं आहे. यामध्ये 8पैकी 4 भाजपाला, 2 राष्ट्रवादीला आणि 2 शिवसेनेला अशा मिळाल्यामुळं प्रत्येक पक्षातून इथं साधारणतः महामंडळ मिळण्याची अधिक शक्यता आहे. आता जो फॉर्म्युला ठरलेला आहे तो साधारणतः माझ्या माहितीनुसार 44 भाजपचा, मला वाटते 28 शिवसेना एकनाथ शिंदे आणि 22 साधारणतः काय 23 साधारणतः अजित पवार. आकडेवारीत काय जाण्याची गरज नाही, कारण आपण जिल्हास्तरीय हे विश्लेषण करतो आहे. आपल्या जिल्ह्याला काय मिळणार याकडे मी तुम्हाला लक्ष वेधतो. साधारणतः एकंदरीत आत्ता दिसतंय की सातारा जिल्ह्यामध्ये नवीन होणाऱ्या या निवडीमध्ये साधारणतः 3 महामंडळं, कमीत कमी 3 महामंडळं, जास्तीत जास्त 5 महामंडळं हे सातारा जिल्ह्याला मिळतील असा साधारणतः एकंदरीत चित्र दिसतंय. आता 4 कॅबिनेट मंत्रिपद सातारा असल्यामुळं कदाचित महामंडळ देताना विचार करतील, पण किमान प्रत्येक पक्षाचा एक तरी महामंडळाचा अध्यक्ष म्हणजे 3 लाल दिवे तर नक्की सातारला येतील. आता मी प्रत्येक पक्षवाईज तुम्हाला सांगणार आहे, भारतीय जनता पार्टीमधून कुणाचा दावा आहे या महामंडळासाठी हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर शिवसेनेचा कुणाचा दावा आहे आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कुणाचा दावा आहे होऊ शकतो. पहिली गोष्ट आपण घेऊया ती म्हणजेच शिवसेनेतून. शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या माध्यमातून गेल्यावेळी आमदार महेश शिंदे हे महामंडळाचे अध्यक्ष होते, म्हणजे कृष्णा खोरेचे अध्यक्ष होते. कदाचित यावेळीसुद्धा महेश शिंदे यांना महामंडळ मिळण्याची शक्यता आहे. कदाचित महेश शिंदेंना महामंडळ न देता दुसऱ्या कार्यकर्त्याला देऊन महेश शिंदे यांना पुढच्या टर्ममध्ये, म्हणजे 2.5 वर्षाच्या टर्मनंतर मंत्रिपदसुद्धा देण्याचे जर नियोजन असेल तर महेश शिंदे यांच्याऐवजी दुसऱ्या व्यक्तीचं, दुसऱ्या किंवा तिसऱ्या फळीतल्या व्यक्तीला हा सन्मान एकनाथ शिंदे देऊ शकतात. मात्र दुसरा मुद्दा तो म्हणजेच भाजपच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून महामंडळ मिळावं यासाठी अनेक चेहरे समोर आहेत. मात्र प्रामुख्यानं एक जो विषय जो होता तो म्हणजेच कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात जो तिढा निर्माण झाला होता, म्हणजेच आमदार मनोज घोरपडे, विद्यमान आमदार मनोज घोरपडे, धैर्यशील कदम आणि रामकृष्ण वेताळ हा तिढा सोडवण्यासाठी जो निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी अंतर्गत मिटिंगमध्ये घेतला तो होता तो म्हणजेच धैर्यशील कदम यांना विधान परिषद किंवा महामंडळ देण्यासंदर्भाचा निर्णय झाला देवेंद्र फडणवीसच्या माध्यमातून, असं साधारणतः एकंदरीत चर्चा आहे. म्हणजेच काय, तर भाजपमधून पहिला दावा येतो तो म्हणजे धैर्यशील कदम यांना महामंडळ मिळण्याचा. म्हणजेच भाजपच्या माध्यमातून अनेक जरी समोर चेहरे येत असले, यामध्ये समजा विक्रम पावसकर आहेत, रामकृष्ण वेताळ आहेत किंवा सातारामध्ये काही ज्या भाजपचे जे कार्यकर्ते आहेत, जुने काही कार्यकर्ते आहेत, त्यांचा जरी दावा असला तरी प्रमुख दाव्यामध्ये धैर्यशील कदम यांचं नाव हे प्रामुख्यानं येतं, कारण ते जिल्हाध्यक्ष असल्या तेच. आणि महत्त्वाचा मुद्दा काय, तर धैर्यशील कदम यांचा क्रायटेरियामध्ये पुढं नाव का का दिसतंय, तर मला एकंदरीत असं दिसतंय महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि 8पैकी 8 विधानसभा महायुतीच्या जिंकून आणणारा जिल्हाध्यक्ष म्हणून धैर्यशील कदम यांच्या नावाचं प्रायोरिटीनं विचार नक्की केला जाईल महामंडळ अध्यक्षासाठी. हा भाजपचा विषय झाला. तिसरा विषय अजित पवार गटाच्या माध्यमातून. आता अजित पवार राष्ट्रवादीच्या माध्यमातून जर विभागाचा समतोल साधायचा असेल तर अजित पवार यांना एक महामंडळ तरी सातारा जिल्ह्यामध्ये देणं क्रमप्राप्त आहे. आता मुद्दा असा राहतो की अजित पवार यांचा राष्ट्रवादीच्या माध्यमातून कुणाचा क्लेम महत्त्वाचा आहे महामंडळ अध्यक्षपदासाठी, तर तो येतो साहजिकच ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांच्याकडं. कारण काय, वाई मतदारसंघात मंत्रिपद दिलं, त्याच घरात खासदारकी दिली नितीन काकाच्या माध्यमातून आणि त्यामुळं जर सातारा जिल्ह्याचा समतोल साधायचा असेल तर कराड हे त्या बरोबरीनं आणि ताकदीनं आहे. आता कराडमधील त्या ताकदीचे उमेदवार असलेले म्हणजेच कार्यकर्ते असलेले म्हणजे ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे. यामुळं ॲडव्होकेट उदयसिंह पाटील यांनासुद्धा अजित पवार यांच्या गटातून महामंडळचं अध्यक्षपद मिळू शकतं. म्हणजेच लाल दिवा हा कराडमध्ये येऊ शकतो राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून. खरं तर एकंदरीतच काय तर या सर्व जर घटना जर पाहिल्या तर ह्या खूप महायुतीसाठी पोषक आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आणखी एक नाव समोर येतं ते म्हणजेच पाटण विधानसभा मतदारसंघातून बच्चूदादा पाटणकर म्हणजेच सत्यजित सिंह पाटणकर यांचं. सत्यजित सिंह पाटणकर यांनी शंभूराज देसाई यांच्या विरोधात साधारणतः 1 लाख मतदान मिळवलेलं आहे. यामुळं भारतीय जनता पार्टी महामंडळचा देतानासुद्धा बच्चूदादा पाटणकर यांचा नक्की विचार करू शकतं. एकंदरीत काय तर सातारा जिल्ह्यामध्ये महामंडळसाठी जोरदार रस्सीखेच पाहायला मिळेल. शिवसेना असेल, भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, हे मिळवण्यासाठी कार्यकर्ते पहिल्या आणि दुसऱ्या फळीतले कार्यकर्ते यांनी जोरदार लॉबिंग सुरू केलेलं आहे कालपासून. हे लॉबिंग कोणाचं किती पर्यंत जातं आपल्या नेत्यापर्यंत हे पाहणंसुद्धा महत्त्वाचं आहे. पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह.